दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर उत्सुकता लागून राहिली होती की जिल्हा परिषदचं गणनिहाय आरक्षण काय पडतं. खरं तर कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात कामाला लागले होते, आपण पाहतोय. परंतु खरं तर आज अखेर खरं तर आरक्षण आज जाहीर झालं. खरं तर आष्टी गटामधून सर्वसाधारण पुरुष हे आरक्षण सोडत निघालेले आहे आणि नरखेड गटमधूनही सर्वसाधारण पुरुष गणामधून आरक्षण जाहीर झालेलं आहे. कामती बुद्रुकमधून सर्वसाधारण महिला या ठिकाणी आरक्षण सोडत झालेले आहे. पोखरापूर OBC पुरुष या ठिकाणी खरं तर आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि पेनूर आणि कुरुल सर्वसाधारण पुरुष असं आरक्षण सोडत निघालेले. खरं तर एकंदर जिल्हा परिषद गटामधून सर्वसाधारण पुरुष ची आरक्षण सोडत निघालेले आहे. खरं तर आपण आष्टी, नरखेड, पेनूर आणि कुरुल खरं तर सर्वसाधारण पुरुष या ठिकाणी आरक्षण निघालेलं आहे आणि ह्या ठिकाणी खरं तर रंगतदारच म्हणायला हरकत नाही, कारण आपलं आरक्षण निघेल या आशेनं खरं तर कार्यकर्ते, नेते मंडळी असतील, आपल्या आपल्या पक्षाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होते. खरं तर ज्या ज्या ठिकाणी असं झाले त्या ठिकाणी खरं तर आपल्याला तिरंगी दुरंगी लढत पाहायला मिळणार आहे. खरं तर जिल्हा परिषद आरक्षण सोडत जाहीर झालं गणनुसार, परंतु मोहोळ तालुक्यामध्ये विधानसभेच्या वेळेस मोहोळ बचाव संघर्ष समिती म्हणून स्थापन झाली होती. यावेळी सर्वच पक्षाची नेते मंडळी एकत्र येऊन आमदार राजू खरे यांना पाठिंबा देऊन आमदार राजू खरे यावेळेस आमदार झाले, परंतु राजन पाटील गट हा वेगळा पडला होता. परंतु ती परिस्थिती आता जिल्हा परिषद असतील, पंचायत समितीला एकत्र राहणार का, ही खरे तर उत्सुकता लागून राहिलेली आहे. कारण नुकतंच सोशल मीडियावरती हे पोस्ट व्हायरल होते आहे की मनोहर भाऊ डोंगरे यांच्या निवासस्थानी दीपक गायकवाड असतील, मानाजी बापू माने असतील, पेनूरचे काकासाठी असतील, यांची भेट झाली. या भेटीची चर्चा खरं तर पाहायला मिळते, कारण पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जी मोहोळ संघर्ष समितीमध्ये जे पक्ष म्हणून एकत्र आले होते, मतभेद विसरून पक्ष सोडून एकत्र आलेले नेते मंडळी हे एकत्र राहतात का, त्यांची बिघाडी होते. खरं तर हे सर्व जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि खरं तर जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना, शिंदे सेना आणि भाजप महायुती एकत्र लढणार की वेगळा पर्याय लढणार, हे सुद्धा आणखीन आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु राष्ट्रवादी अजितदादा पवारमध्ये खरं तर राजन पाटील गट आणि उमेश पाटील गट हा किती सक्रिय, म्हणजे आता यांचं नेमकं काय होतंय की मिलोमिलन होतंय की काय भूमिका घेणार, खरं तर हे सर्व जनतेचं लक्ष लागून राहिलेले. आपण आमच्या न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत प्रत्येक अपडेट पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. खरं तर एकंदरीत जिल्हा परिषद गणनीय आहे, हे आम्ही आरक्षण सोडत तुम्हाला आमच्या चॅनेलच्या माध्यमातून सांगितलेले आहे.